अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या वतीनं संस्थेच्या सेवानिवृत्त सभासदांचा कृतज्ञता सोहळा आणि सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा पारितोषिक वितरण कार्यक्रम रविवारी माध्यमिक शिक्षक भवन येथे पार पडला. याप्रसंगी अध्यक्ष स्वामी विवेकानंद ग्रामीण संस्था भाऊसाहेब रोहकले, शेख सलाम, प्राचार्य भाऊसाहेब सागडे, राजेंद्र लांडे, सोपान कदम, प्राचार्य ज्ञानदेव बेरड, भाऊसाहेब काकडे, संस्थेचे chairman Kailas Rahane, vice chairman Anil Gaikar, तज्ज्ञ संचालक प्राध्यापक भाऊसाहेब कचरे, सचिव स्वप्नील थापे, संचालक बाबासाहेब बोडखे, महेंद्र हिंगे, सुरेश मिसाळ, ज्ञानेश्वर काळे, विठ्ठल बुनगे, अशोक ठुबे, आप्पासाहेब शिंदे, बाळासाहेब सोनावणे, सत्यवान थोरे, आशा कराळे, मनीषा म्हस्के आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कल्याण ठोंबरे यांनी केलं तर आभार दिलीप काटे यांनी मानले. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.
या सोसायटीचा उद्देश आपले जे या ठिकाणी शिक्षक बांधव आहेत, सभासद आहेत, त्यांना कर्ज देणे, त्यांच्याकडून ठेवी गोळा करणे, कर्जाच्या स्वरूपात त्या ठिकाणी वाटप करणे हा उद्देश आहे. परंतु ही संस्था या ठिकाणी स्थापन झाल्यापासून आपल्या सभासदांसाठी, सभासदांच्या पाल्यांसाठी अनेक प्रकारच्या या ठिकाणी योजना राबवत असते आणि या योजनेच्या माध्यमातून त्यामध्ये शिक्षक असतील, सभासद या ठिकाणी आपल्या सभासदांचे पाल्य असतील, त्यांना या ठिकाणी पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी प्रवृत्त करण्याचं काम ही संस्था या ठिकाणी करत असते. खरं तर पाहता सहकारी संस्थेचा उद्देशच आहे जास्तीत जास्त सभासदांना या ठिकाणी सेवा कशा प्रदान करता येतील. अनेक प्रकारच्या ठिकाणी आपल्या अहमदनगर जिल्ह्यातील सभासद एक शिक्षक सभासद एकत्र आलेत आणि एकत्र येऊन अशा प्रकारची संस्था या ठिकाणी स्थापन केली आणि ती संस्था आज तिच्या ठिकाणी वटवृक्षामध्ये तिचं रूपांतर झालंय आणि हे वटवृक्षामध्ये रूपांतर होत असताना आपल्या सभासदांना जास्तीत जास्त सेवा कशा देता येईल यासाठी प्रयत्न करत असते. आज जर आपल्या संस्थेची जर परिस्थिती जर बघितली असेल, जवळजवळ 1000 कोटीच्या आसपास या ठिकाणी कर्जाचं वाटप आहे आणि ठेवींचं प्रमाण जर बघितलं असेल तर जवळजवळ 730 कोटीच्या आसपास या ठिकाणी ठेवी आहे. आज आपण EDC बँकेकडून 12.5% कर्ज घेतो. जवळजवळ 150 कोटीचं कर्ज EDC बँकेकडून 12.5% घेतलेलं आहे आणि आपण आपल्या सभासदांना 7% वाटतो. म्हणजे संस्थेचा जो उद्देश असेल तो उद्देश आपण सफल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो, सभासदांना जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. आज जर परिस्थिती जर बघितली असेल तर हे कोण करतं, कोणामधून झालं? कारण हे जे सेवानिवृत्त जे सभासद झालेले आहेत त्यांचं योगदान सर लांडे सर अतिशय या ठिकाणी तुमच्यासारखे या ठिकाणी जे शिक्षक असतील, कचरे सरांसारखे शिक्षक असतील, यांच्या या ठिकाणी यांच्यामुळं हे खरं तर या ठिकाणी योगदान फार या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यांच्या योगदानातून या ठिकाणी सर्व सभासदांच्या योगदानातून या ठिकाणी ही संस्था वटवृक्षामध्ये या ठिकाणी त्याचं रूपांतर झालेलं आहे आणि त्याचं सर्व श्रेय या ठिकाणी आताच्या ठिकाणी सभासद असतील, सेवानिवृत्त या ठिकाणी सभासद असतील, माजी या ठिकाणी सेवानिवृत्त झालेले सभासद असतील, त्याचं सर्व श्रेय त्यांना दिलं जात असतं.
आपली अहमदनगर जिल्हा शिक्षक सोसायटी याच्यामध्ये संचालक मंडळासहित सर्वांचं योगदान आहे आणि म्हणून राज्याला देशाला दिशा देणारं राजकीय उत्तुंग शिखरावर पोहोचणाऱ्या व्यक्तिमत्वानं आपल्या शिक्षक सोसायटीचा गौरव केलेला आहे. सर्व संचालक जागरूक आहे, सभासद त्याच्याही पुढचे जागरूक आहेत आणि म्हणून जो सभासदाच्या हिताचा, संस्थेच्या हिताचा निर्णय घेतो त्याच्या पाठीशी हे सर्व सभासद असतात. एवढी मोठी संस्था चालवताना काही उणीवा, काही त्रुटी निश्चितपणे राहत असतात आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न संचालक मंडळ त्यांच्या लक्षात आल्या नाही काही गोष्टी तर त्यांना जागं करण्याचं काम आपले विरोधी संचालक सभासद सातत्यानं करत असतात आणि म्हणून या संस्थेच्या उत्कर्षासाठी सर्वांचंच मोठं योगदान आहे. आता सागडे सरांनी सांगितलं ते निघून गेले गोंधळ पाहून की आहेत का नाही सागडे सर, तुमचा वैयक्तिक उत्कर्ष बरोबर झालेला आहे. सांगळे सरांनी दैवयोगानं, त्यांच्या परिश्रमानं, योग्य निर्णयानं, सोसायटीच्या मदतीनं त्यांचा उत्कर्ष झाला. ते बाकीच्या संचालक मंडळाला वाटलं त्यांना जादा कर्ज दिलं काय, परंतु तसं काही नाही. ज्या ज्या वेळेस गरज लागेल त्यावेळेस संस्था एका दिवसात पाहिजे त्या वेळेला कर्ज देणारी कोणतीही राष्ट्रीयकृत बँक नाही, खाजगी बँक नाही. आपली संस्था ही आपल्या सर्वांची कामधेनू आहे. हे सर्व शिक्षकांना, त्याचबरोबर संचालक मंडळ, ते विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, सर्वांनाच मान्य आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.